हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. आता दुपार झाली आहे, तर आवरलं छानपैकी जेवण वगैरे सगळं झालं. म्हणलं आता कोण आलं आम्हाला सरप्राईज दिले बरं का, आणि आवडलं बरं का आम्हाला सरप्राईज. <laughs> तर इकडे आल्यात आईसाहेब आल्यात है ना.
आली ग बायाला लग्नाच्या बड्डे होती म्हणून मी आले.
बड्डे हो, <laughs>
युट्यूबमध्ये ऐकली आणि आले.
हो.
मला चल बाया भेटू. मी कोणाला ना सांगता आली.
हो, अचानक आलत्या नाही.
सांगितले का? तुमचा नंबर नाही माझ्याकडे.
हो, सरप्राईज सरप्राईज.
हा हा, तुझा नंबर नाही, तुझं आईची आई तर नाही सोड, नवऱ्याचं नाही, तुझ्या हजबंडचं कुठं नंबर नाही, कुणाचा नंबर नाही.
हो, कोणाचं नाही.
मी अचानक म्हणलं अश्विनीकडे जावा.
हो.
अश्विनी जाऊन म्हणलं अश्विनीला जरा मस्का लावा, चल ग वहिनीकडे, मामीकडे, तुझ्या वहिनीकडे जाऊ असं म्हणून आम्ही निघालो.
<laughs> हा.
हां, मी तरी यांच्याकडे घरी गेले ना, गाडी आवाज करायची नाही, स्लो घेऊन गेलो होते, तरी नाही हे लोक खाली एक उतरत होते.
<laughs> हो.
मी म्हणले हे काय चालले यांचं बघावं म्हणून.
आम्ही पण म्हणजे हाय असंच होतो. तुम्ही मगाशी अश्विन ताईच्या व्हिडिओत बघितलं असेल, आणि गाडी आलेली तर दिसते.
हं.
आता अनेक गाड्या येतात, तर आपल्याला काय माहिती तीच आहे. आणि मग ज्यावेळेस वळली आणि ज्यावेळेस ताई बाहेर निघाला त्यावेळेस आम्हाला कळलं की अश्विन ताई आल्या ते.
हां हां.
आणि मग नंतर ना वंदुताई बाहेर निघाले ना, मग कळलं आईसाहेब आल्यात वाटलं.
हं. नाही कुठं सांगितलं, नाही सांगितलं तुम्हाला
<laughs>
नाही, आम्ही
पण.
हो.
येणार होतो, संध्याकाळी येणार होतो.
हं.
हम्म.
पण आले आई साहेब तर मग म्हणलं चला गाड्या.
मी म्हणलं हां चल म्हणलं, मला पण यायचं भेटायचं आईला पण तुझं वय वय
हम्म. हो, खूप दिवस झाला आमचं चाललं होतं या या करून.
सारखं बोलायची पण म्हणायच्या, म्हणलं येते ग येते, म्हणलं उशीर पण लागतं.
<laughs> हो.
मला आज पण म्हणलं ह्याच्या घरी थांबली पण नाही.
हो.
नाही, 10च मिनिटं थांबल्या.
फक्त 10 मिनटं म्हणजे चहा घेतलं, यांनी जाऊन गपचूप चहा केलं, म्हणलं चहा म्हणलं पिऊ आणखीन चल म्हणलं अश्विनी जाऊ आईकडे तुझ्या म्हणले.
हम्म. तर झालं मगाशी आल्या तर तरी एक वाजली असेल.
झालं बाई. आ हां बाय.
एक एक यायला एक वाजली होती.
इथं 11:30ला आलते का? 11:30 11:45 होते.
हो काजल.
11:45कडे गेलं, एक 10 मिनटं बसलं, सरळ इकडं. तर बघ चालली पिल्लू ती कुठं.
हम्म. ती चालली फिरायला आणि बाळाला पण बघायला आलेत बरं का. बाळाला पण त्यांनी बघितलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हणले पिलूला पण येते बघून. तर आल्यात आप्पांकडे हाय बाळ.
अगं कशी राहते तिला काही वाटत नाही ना.
तर हम्म. नाही, कुठं राहते कुणापाशी पण.
हा ना.
तिकडं बघा आप्पांकडे खाली म्हणलं तर खाली टाकली ना, खाली खेळते तास तास,
हा.
हा, चल उठ.
सारखं फिरव म्हणते. तर आहेत ताई पण आहेत गाडीमध्ये आहेत, त्याच्यामुळे ताई मगाशी होत्या, जेवण वगैरे झालं.
साडी घेतली.
हो, ताईने घेतले डोहा जेवणाला.
कधी घेतली होती? हे हा अच्छा, हा काय ब्लाऊज कुठं हिथंच आहे ब्लाऊज?
हा. हो, आमच्या इकडं म्हणजे
छान शिवले, कुठे शिवले?
वांगी.
वांगीला 300 रुपये शिलाई.
आईकडे शिवली. अय्यो बच्चा.
छान शिवतात ब्लाऊज ह्यांच्या इकडे.
इथं बारामतीत पण महाग आहे, 500-700 रुपये लागतात असा ब्लाऊज शिवायला.
हाय ह्याचं बघ ना, हे किती घेतलं?
हो, किती?
600 घेतला.
हो, लय महाग शिवतात. प्लेन म्हणलं तर 600-700 प्लेन ब्लाऊजला, आणि वर्क डिझाईन वगैरे असं म्हणलं तर महाग असतं.
हा ब्लाऊज. हा. छान शिवलं ब्लाऊज.
हो, आईला आमच्या आवडला होता साखरपुड्याचा ब्लाऊज आहे ना शिवलेला.
250-300 म्हणलं तर 300 रुपये.
आई म्हणले लय भारी दिसतो तुला, म्हणून मग परत ना मी तसा शिवून घेतला.
हा, लय चांगलं शिवले तुमच्या इकडं, लय भारी शिवले.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसं वाटतंय सांगा व्हिडिओ छानपैकी, आणि या तुम्ही पण बर्थडेला केक कापायला आहे ना. <laughs>
या म्हणा.